नमस्कार. रविराज कल्पना आणि प्रतापरावांना बोलत असतात, खरं तर तुमची कशी माफी मागू तेच कळत नाही. माझ्या मुलीमुळे तुम्हाला काय काय सहन करावं लागतंय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, रविराज भाऊजी तुम्ही काय करता हे? रविराज भाऊजी तुम्ही कसं वागता हे तुम्हीच सांगा. अहो जरा तरी विचार करा ना रविराज भाऊजी, तुम्ही आमच्याशी अशा पद्धतीने वागू शकत नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, खरं सांगू का वहिनी, हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला, पण खरं सांगायचं तर माझ्या मुलीमुळे तुमच्या घराची घडीच विस्कटली, तुमच्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तरीसुद्धा तुम्ही असा विचार करता. तेव्हा लगेच कल्पना बोलते, रविराज भाऊजी खरं सांगू का, जे होणारच असतं ते आपण कधी टाळूच शकत नाही. शेवटी नियतीच्या पुढे आपण कधीच जाऊ शकत नाही हे तर आपल्याला माहिती आहे ना. मग ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टीसाठी दुःख कवटाळून घेण्यापेक्षा जर का आपण सुखाचा विचार केला, आपण हसत खेस खेळत राहिलो तर कदाचित आपल्या मनातील दुःखसुद्धा कमी होईल. म्हणजे बघा, मी आता या दुःखाला जास्त प्राधान्य देत नाही आणि खरं सांगू का रविराज भाऊजी, मी तन्वीचा विचारच करत नाही. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, खरं सांगायचं तर कल्पना तुझे हे विचारच मला पटतात, म्हणून तर पूर्णाईला तू आवडत असतेस. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला पूर्णाई तुझंच कौतुक करत असते. तेव्हा मात्र खूपच मोठ्यानी कल्पना बोलते, खरं सांगू का, हा त्यांचा मोठेपणा झाला. तेव्हा लगेच सायली बोलते, पण रविराज काका तुम्ही कशाला एवढे रागवताय, एवढे कशाला तुम्ही दुःख करून घेताय. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मी रागवत नाही ग, माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ना ते कसं सामोरं जायचं याचा विचार करतीये. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही, माझी मुलगी तिकडे जेलमध्ये जाऊन बसले, पण मी मात्र वकील असून सुद्धा काहीच करू शकत नाही याचं मला वाईट वाटतंय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अहो तिला सुद्धा कळलं पाहिजे की ती किती चुकीचं वागतीये ती, तिला जर का कळलं तरच ती नीट वागेल. रविराज भाऊजी तुम्ही स्वतःचा विचार करा, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरतात. रविराज मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर मलाच कळत नाहीये की कसं वागावं ते, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. आता काही झालं तरीसुद्धा मी मी त्या मुलीला कायमची अद्दल घडवणारच. तेवढ्यात अश्विन प्रियाला घेऊन घरात आलेला असतो. त्यांनी जोशी वकिलाच्या मदतीने प्रियाला जेलमधून बाहेर काढलेलं असतं. तेवढ्यात अश्विन मोठ्याने बोलतो, मम्मा मम्मा बघ मी तुझ्या सुनेला घरी घेऊन आलोय. तेव्हा मात्र कल्पनाचं लक्ष अश्विनवरती जातं आणि त्याच वेळेला कल्पना, सायली, अर्जुन, प्रतापराव सगळेजण हादरतात. अस्मिता मोठ्याने बोलते, अश्विन अरे काय चाललंय काय तुझं? अरे तुझी बुद्धी घाण ठेवलीस का तू? अरे असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अस्मिताई प्लीज प्लीज अस्मिताई असा विचार सुद्धा करू नकोस. तू असा विचार का करतेस अस्मिताई? अस्मिताई प्लीज माझ्या मनाचा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, तुझं काय चाललंय ना तेच मला कळत नाही. अरे तू असा का विचार करतोयस? अरे जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा, आम्हाला खरंच त्रास होतोय. तेवढ्यात मात्र प्रिया मोठ्याने बोलते, आई आई बाबा बाबा प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. आणि प्रिया आत येणार तेवढ्यात कल्पना बोलते, थांब तन्वी, तिथेच थांब, कारण या घरात तू परत कधीच पाऊल ठेवायचं नाहीस. अश्विन तू सकाळीच बोललास ना की मी खरोखर फक्त माझ्या बायकोसोबतच राहणार, बायकोशिवाय राहू शकत नाही, तर हे घे आपल्या फार्म हाऊसची किल्ली, तू तिकडेच जाऊन राहा. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, आई अगं मम्मा तू काय बोलतेस? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, तू ऐकलं नाहीस? या मुलीला मी माझ्या घरात थारा देणार नाही, कारण कितीही काही झालं तरी ही मुलगी विश्वासघातकी आहे आणि त्यासाठी मी कधीच तिच्याशी चांगलं नाही वागणार. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, पुरे झालं मम्मा, पुरे झालं. मला एक कळत नाही, विश्वासघात कोण करत नाही? तन्वी घाबरली असेल कदाचित, कदाचित तिला खूप मोठा धक्का बसला असेल. तू असं कसं काय बोलू शकतेस मम्मा? मम्मा अगं जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय मम्मा. मम्मा प्लीज असं नको वागूस. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, अश्विन तू जरा शांत हो. अश्विन मुळात मला तुझं वागणंच कळत नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, या घरात तन्वी राहणार नसेल तर मी सुद्धा राहणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मी तर तुला ऑलरेडी सांगितलंय की तू इथून निघून जा म्हणून. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा अश्विन बोलतो, मम्मा जरा विचार कर. अगं मम्मा असं का करतेस? तन्वी काय चुकीचं वागले? तेव्हा लगेच मोठ्याने सायली बोलते, अश्विन भाऊजी काही काही गोष्टी तुम्हाला समजत नाही. अश्विन भाऊजी प्लीज प्लीज विचार करा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी तन्वी बोलते, प्लीज प्लीज मला माफ करा, मला एक संधी तरी द्या ना, मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज प्लीज मला एक संधी द्या. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, संधी संधी द्यायची ही वेळच नाही आहे. तू तुझा बोजा बिस्तरा आवर आणि कायमची इथून निघून जा. आता तर मला या विषयावर वाद घालायचा नाही.
प्लीज तू तुझं थोबाड घे आणि कायमची निघ. तेव्हा मात्र चांगलाच राग प्रियाला आलेला असतो आणि प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तन्वी, या घराच्या उंबरठ्यात येऊन उभी तरी राहिलीस, पण माझ्या घराच्या उंबरठ्यात येऊन उभं राहण्याचा जर का प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा तुला तुझी लायकी दाखवेन तन्वी, मी तुला सोडणार नाही तन्वी. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात. त्याच वेळेला रविराज म्हणतात, प्लीज प्लीज जरा तरी माझा विचार करा. खरं सांगायचं तर मला या विषयावर नाही बोलायचं, प्लीज प्लीज मला समजून घ्या. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, ही मुलगी अशी ऐकणार नाही. तेव्हा कल्पना सायलीला तन्वीचा बोजा बिस्तरा आवरून घ्यायला सांगते आणि सायली तो बोजा बिस्तरा घराबाहेर फेकते. त्याच वेळेला कल्पना प्रियाचा हात धरून प्रियाला फरफटत घराबाहेर काढते. प्रिया चांगलीच तोंडावर पडलेली असते. तेव्हा मात्र अश्विन प्रियाच्या जवळ जातो आणि प्रियाला बोलतो, तन्वी तन्वी कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या विषयावर वाद घालणार नाही म्हणजे नाही. आता हा विषयच समाप्त झालाय. प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज, प्रतिमा आणि कल्पनाने प्रियाला धक्के मारून घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.